मोरया. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग मध्ये. तर आज म्हणजे हम्पीतून जस्ट आम्ही निघालोय पुढच्या डेस्टिनेशनला. जोरात. तर चला पुढच्या डेस्टिनेशनला निघाले. चिल्लर पार्टीने आमच्या बाय बाय ऑलरेडी केलेलं आहे. तर आता पुढं कुठं जाणार आहे काय म्हणतात, आताच सांगितलं तर पुढं व्हिडिओमध्ये काय मजा येणार नाही, त्याच्यामुळे काय आता सांगत नाहीये. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे शेवटपर्यंत पाहा, बाकी काही नाही. तर साधारण आपला 5.5 तासांचा प्रवास दाखवतोय, 322 किलोमीटर जायचे. आणि फक्त आता पाऊस नाही आला म्हणजे मिळवलं, कारण की वातावरण इकडं कधी काही सांगता येत नाही. घडीत पाऊस, घडीत ऊन, घडीत असं ढगाळ वातावरण होतंय. तर झालं असं होतं, 5.5 तासांचा प्रवास नव्हता तर 13 ते 14 तासांचा प्रवास होता, कारण की गुगल मॅपने वेगळंच ठिकाणी दाखवलेलं आणि आम्ही चाललो होतो, पण रोड एकच असल्यामुळे पुढं जाऊन काय अवघड झालं नाही. त्याच्यामुळे कधी कधी goolemap पण धोक्यात टाकतो हे पण कळून आलं. तर चला मंडळी, आमचा प्रवास झालाय सुरू. तर आम्ही जस्ट होसपेटमधून निघालो तर इथं तुंगभद्रा डॅम होता. एक नंबर असा भारी व्ह्यू होता ना. आणि काय म्हणतात, प्रवास आणि मराठी गाणी, आमचं चाललं होतं गप्पा प्लस मराठी गाणी ऐकण्याचं. आणि असा आमचा तर निसर्ग सौंदर्य म्हणजे खूप छान होतं. आणि इतका मोठा डॅम होता ना की असं समुद्रासारखी फील येत होती, म्हणजे इतका मोठा होता.
लय साचली ते मोबाईल सोडावं काय काय तेच कळलं.
तर गाणी ऐकत ऐकत प्रवास चालू होता, पण बऱ्याच वेळाने तास ते 2 तास आम्ही गाण्यांच्या भेंड्या खेळत होता. तर म्हटलं आता त्याच्यातला थोडासा मोमेंट तुमच्यासोबत शेअर करूयात.
हो हो.
तर मंडळी, आमच्या इथं गाडीमध्ये चालल्या आहेत गाण्यांच्या भेंड्या. तर मग कोणावर आल्या आता?
वाह वाह राम जी.
जोडी क्या बनाई आमच्या व आल्या बर का.
और जीजी को बधाई हो बधाई, सब रस्मों से बड़ी
सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई.
वाह राम जी,
आता कोणावर काय आलं? चला, कोण म्हणताय जा कोणाला?
वाह राम जी. जो जो आला जेंट्स वर
जगी जीवनाचे सारे जाणून.
घ्यावे जाणून
नुनी सत्वर जैसे ज्याचे कर्म तैसे.
ए
रात के 2:30 बजे
ए, मधून नाही घ्यायचं गाणं.
कोई शहनाई बजे,
दिल का बाजार लगा, कोई टकर
तक ठाई बजे कांटा, कोई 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 से कोई कोई से हम आंख डूब डूब
से हम
पांचट गाणं म्हणलेलं आहे यांनी.
पहली बार मोहब्बत की है तारा तारा, आखिरी बार मोहब्बत की है.
बार
संभळम मटम संभळम मटम.
हो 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 हो.
हो आला, हो आला तुमच्या, हो हो आला पाहुणा हो.
हा?
अरे हायला हायला हुआ हुआ हायला हुआ.
पाची आईला.
हायला हायला तुझे हायला हायला मैं तो मर गई रे.
आईला नसतो, आईला असतो.
बरस गई रे, फिर
कोई घटा बरस गई रे. आपले आले का?
राम चाहे लीला
लीला चाहे राम, इन दोनों के लव में दुनिया का क्या काम. इनका तो फंडा है सिंपल सा यार, गोली मारे तो पंगा, आंख मारे तो प्यार.
राम चाहे लीला
चाहे लीला चाहे राम, इन दोनों के लव में दुनिया का क्या काम. मग घ्या.
माझ्या मना सीमा म्हण रे पण.
माझ्या मना नको विसरू त्या भेटी त्या खाना.
पान सोड रे काय.
कसले करते गाणी आणते मला तर काय.
आईला पाहुणं गाणं बघा एकदा.
न.
न न न.
ना ना हो, त्यांच्या
करते.
सपनों में सजना सजना पे दिल आ गया, हे सजना पे दिल आ गया, सजना पे दिल आ गया.
हे काय असं असं?
ना मिला कोई भी तुझसा, मैंने ढूंढी
हर गली,
मैंने छोड़ा जमाना सारा, मैं तेरे
संग चली. ल ल ल ल ल घ्या ल.
Tick tick one.
Tick tick.
मेरा दिल
ला ला ला.
मेरा दिल
जिस दिल पे फिदा है, मेरा दिल जिस दिल पे फिदा है, ओ दिल
बेवफा है, एक बेवफा है, हाँ बेवफा है.
दिल रुपये बेवफा करून टाकला.
हो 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 हो.
आपल्या वाला.
हाँ. हम साथ साथ.
टिक टिक टोक.
हिरवा निसर्ग हा
भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे, धुंद वारे, ला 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 ला.
तर बरंच पुढं आल्यानंतर इथं म्हणजे सुपारीच्या खूप मोठ्या मोठ्या बागा आहेत. तर इथंच अशी एक बाग होती. तर सीमा आणि पाहुणं आणि हांडे पाहुणं, तर त्यांना काढायचे होते तिथं फोटोज, त्याच्यामुळे ते सगळे गेले फोटो काढायला. आणि मी काही फोटो पर्सन नाही आहे, तर मी आहे व्हिडिओ पर्सन, त्याच्यामुळं मी आपलं व्हिडिओ कॉन्सन्ट्रेट होतं पूर्ण.
आणि तिथे गेले फोटो काढायला नाही गेली.
तर जस्ट पाहूनच असं खूप छान वाटत होतं.
सीमा, तर सुरुवातीला वाटलेलं की जस्ट 200-250 किलोमीटर जायचंय, पण नंतर कळलं की 13 तासाचा प्रवास आहे, म्हणजे 600 ते 700 किलोमीटर प्रवास करायचा होता. त्याच्यामुळं आजचा पूर्ण दिवस पण प्रवासातच जाणार आहे. तर चला, फोटो वगैरे काढून झाले ते सगळ्यांचे, सगळ्यांचे म्हणजे ह्यांचे आणि ह्यांचे बरं का. आम्ही काही फोटो वगैरे काढत नाही.
मी पण नव्हते गेले, मी पण नव्हते गेले फोटो.
बरं, ओके. फोटो वगैरे काढून झाले आहेत आणि आता आम्ही चाललोय पुढच्या डेस्टिनेशनला. कसे फोटो काढले ते.
किती छान काढले तुझे.
हे आणि मला सांगितलं काढायला. बाहेर बघा एकदम इथं आहे ना, म्हणजे खूप जास्त सुपारीच्या बागा आहेत.
म्हणजे मस्त
सुपारीच्या, सुपारीच आहे ना पाहुणा? हो.
हो.
तर इकडं जास्त करून सुपारीच्याच बागा आहेत. जिकडं पाहावं तिथं नारळ पण आहे का? हा हा, आणि ही नारळाची बाग आहे. जास्त करून ह्याच बागा दिसतात इकडं.
समजून येत नाही कोणता नारळ.
त्याच्यामुळे सगळ्या पदार्थांमध्ये नारळ टाकत असतील, ओला नारळ आहे ना.
काही ठिकाणी नारळाच्या तर काही ठिकाणी सुपारीच्या बागा होत्या, पण जी झाडं अशी एक लाईनीत आलेली ना, तर ते दृश्य दिसायला एक म्हणजे असं भारी वाटत, म्हणजे कोणाही फोटो व्हिडिओ काढण्याचा मोह आवरणार नाही.
म्हणत होतं.
माझंही तसंच झालेलं, म्हणून जस्ट आपलं म्हटलं थोडासा व्हिडिओ पण घ्यावा. तर संध्याकाळचे 5:30 वाजत आलेले आहेत, तरी पण आम्ही अजून काही पोहोचलेलो नाही आहेत, कारण की काही ठिकाणी रस्ता असा खूपच वाईट लागलेला आणि काही ठिकाणी म्हणजे असा स्टार रस्ता होता, त्याच्यामुळं उशीर लागतोय. तर काही ठिकाणी मध्ये जसं जंगलामधून रस्ता आहे. तर अजून इथून म्हैसूर साधारण काहीतरी 110 किलोमीटर लांब आहे असं त्या बोर्डवर दाखवतात ते. तर अजून तिथपर्यंत जायचं आहे, कारण की म्हैसूरच्या पण खूप पुढे स्टे होता, कारण की जर तिथून आपल्याला उठलं तर सकाळी लवकर उरकून पुढच्या डेस्टिनेशनला निघायचं होतं.
तर आता जवळपास रात्रीचे 10 वाजलेत आणि ज्या डेस्टिनेशनला पोहोचायचं होतं ना, तर तिथून अलीकडं आम्ही 150 किलोमीटर मागं थांबलोय, कारण की रात्र खूप झालेली आणि म्हटलं आता सकाळ उठून जाता येईल.